नमस्कार, रसिकाज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवत आहोत ब्रेड पुडिंग. असं छान टेस्टी आणि किती छान कलर आलेला आहे. तर हे ब्रेड पुडिंग कसं बनवायचं ते बघूया. याच्यासाठी मी एक पॅन तापत ठेवले आहे. याच्यामध्ये घेतलेले पाच चमचे साखर. या साखरला आपल्याला कॅरेमलाइज करायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण बरेच जण साखर आणि पाणी मिक्स करून मग कॅरेमलाइज करतात. ही एक टीप. आणि दुसरी टीप अशी की गॅसचा फ्लेम हा बारीक नसला पाहिजे. जर तुम्ही बारीक ठेवला तर ती साखर कॅरमलाइज होणार नाही, उलट ती भुरा साखर तयार होईल. आणि याच्यामध्ये आपण गॅसचा फ्लेम ठेवणार आहोत हाय, म्हणजे मीडियम टू हायमध्ये आपल्याला काम करायचं आहे, म्हणजे साखर मेल्ट होईल. बघा टेक्स्चर चेंज होत चाललेलं आहे. ही पूर्णपणे प्रोसेस तुम्हाला कळायला पाहिजे, त्याच्यामुळे मी कुठेही व्हिडिओ हा स्किप केलेला नाही आहे. म्हणजे पूर्णपणे साखर कशाप्रकारे मेल्ट होते हे तुम्हाला कळेल. आता टेक्स्चर चेंज झालेलं आहे, साखर बघा अशी गोळा गोळा होत चाललेली आहे थोडीशी. आता ही मेल्ट व्हायला स्टार्ट होणार. तर हे थोडंसं कलरही आता चेंज झालेला आहे आणि मग साखर मेल्ट होईल. पहिल्यांदा साखर मेल्ट होईल आणि नंतर मग कॅरेमलाइज व्हायला स्टार्ट होईल. तर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला किती प्रमाणामध्ये कलर हवा आहे त्याप्रमाणे आपण कॅरेमलाइज करू शकतो. लाईट कलर हवा असेल तर लाईट, पण मी थोडंसं डार्क कलर करणार आहे, जे तुम्ही सुरुवातीला पाहिलेलं आहे ब्राऊन असा आपला मस्त छान शायनी असा कलर आला होता वरच्या साईडला, तसा कलर मला पाहिजे. तर हे साखर मेल्ट झालेली आहे आपली. तर या स्टेजला तुम्ही काढलं तरी चालेल, म्हणजे थोडंसं लाईट कलर येईल. आता थोडंसं डार्क करून मग मी हे साईडला ठेवणार आहे. साईडला आपण जे एक भांडं घेतलेलं आहे ते मी केकचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही शुगर आता टाकणार आहोत आणि बाकीची प्रोसेस मग नंतर मिक्सर वगैरे जो आपण बनवणार आहे तो ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आणि मग स्टीम करणार. ही जी शुगर कॅरेमलाइज झाली होती ही पटापट पटापट याच्यामध्ये टाकायची आहे. जे केकचं भांडं मी वापरलं आहे, तुम्ही काचेचं असं एखादं बाऊल वगैरे वापरलं तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे याला स्प्रेड करून घ्यायचं. ही लगेच थंड होते आणि कडक होते. सो पूर्ण स्प्रेड नाही झाली तरी टेन्शन घ्यायचं नाही आहे, कारण आपल्याला नंतर पुन्हा याच्यामध्ये बॅटर टाकून स्टीम करायचं आहे, त्यामुळे ते नॉर्मली व्यवस्थित कलर येणारच. एका साईडला मी दूध तापत ठेवलेलं आहे. या दुधामध्ये आपण नंतर साखर टाकूया, आधी उकळी येऊन द्यायची. एका साईडला मी घेतलेला एक बाऊल आणि याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तीन ते साडेतीन चमचे कस्टर्ड पावडर घेऊन गार दूध त्याच्यामध्ये टाकून आपण याची एक पातळ अशी स्लरी तयार करणार आहोत. याच्यामध्ये गुठळी राहायला नको म्हणून मी गार दूध टाकलेलं आहे. ही पावडर दा-, डायरेक्ट आपण गरम दुधामध्ये टाकू शकत नाही, अदरवाईज त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतील आणि मग ते फोडणं अशक्य होईल.
तर ही पातळ अशी स्लरी आपण तयार करून घेतलेली आहे, ही आपण ठेवूया साईडला. दूधही एका साईडला तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकते साखर. किती गोड तुम्हाला हवं आहे त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये साखर टाकायची. मी अर्ध्या लिटरला जवळजवळ तीन ते साडेतीन चमचे एवढी साखर टाकलेली आहे, कारण आम्हाला फार असं गोड आवडत नाही. साखर थोडीशी मेल्ट होईपर्यंत आपण घेऊया ब्रेड. या ब्रेडच्या ज्या कडा आहेत ब्राऊन त्या आपण काढून घेणार आहोत. मी पाच ब्रेड इथे घेतलेले आहेत, व्हाईट ब्रेड. या कडा आपण काढून घ्यायच्या आहेत, कारण की मग त्याच्यामुळे नाहीतर मग पुडिंगला खरंच वेगळा कलर येईल आणि त्या थोडा कडकही असतात. पण याचा वापर आपण ब्रेड क्रम्स म्हणून करू शकतो, त्या साईडला ठेवून देणार आहोत. हे अशा प्रकारे मी कडा त्याच्या काढून घेतलेले आहेत. आतला व्हाईट ब्रेड आपण पुडिंगसाठी यूज करणार आहोत. याची एक आपल्याला बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची, क्रम तयार करून घ्यायचे जे आपण मिक्सरमध्ये करणार आहोत. हे अशा प्रकारे तुकडे करून मिक्सरमध्ये टाकायचे. एक दोन वेळा मिक्सर फिरवायचा आहे की आपले क्रम रेडी झाले. आणि जे मी बाजूच्या कडा ठेवलेल्या आहेत त्यासुद्धा आपण थोड्याशा गरम करून मग मिक्सरमध्ये काढायचे, म्हणजे ब्रेड क्रम तयार होतील. सध्या मी याला डब्यामध्ये टाकून फ्रीजमध्ये ठेवून देते. हे बघा, व्यवस्थित असे आपले क्रम व्हाईट ब्रेडचे तयार झालेले आहेत. आता दूधही व्यवस्थित तापलेलं आहे, साखर विरघळली आहे त्याच्यातली. आता ह्याच्यामध्ये आपण जी कस्टर्ड पावडरचं बॅटर तयार केलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. सर्वात महत्त्वाची टीप, लगेच टाकू नका, कारण की कस्टर्ड पावडर ही खाली वाटीच्या तळाला बसलेली असते, त्याच्यामुळे तिला पुन्हा हलवायचं त्या दुधाला आणि मगच त्याच्यामध्ये ॲड करायचं. ॲड करत असताना आपल्याला सतत अशा प्रकारे दूध हलवत हलवत ॲड करायचे, नाहीतर त्याच्या गुठळ्या तयार होतील. हे अशा प्रकारे हलवत ॲड करायचे. आपले जे ब्रेडचा चुरा आपण जो केलेला आहे तो सुद्धा ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचा आहे आणि एक बॅटर तयार करायचं आहे. ही जी रेसिपी आहे पुडिंगची, ब्रेड पुडिंगची, ही माझ्या मुलीला अतिशय आवडते. तिचा नुकताच दहावीचा रिझल्ट लागलेला आहे, नाईंटी पर्सेंट स्कोअर केलेला आहे. तिच्यासाठी सरप्राईज म्हणून मी हे करायला घेतलेली, सकाळीच करते, ती अजून झोपलेली आहे आणि मस्त असं पुडिंग मी तिच्यासाठी सरप्राईजमध्ये तयार करणार आहे. हे जे बॅटर आपण बनवतोय हे आपल्याला सतत ढवळायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. आणि किती शिजवायचं हे मी तुम्हाला सांगते की चमच्यातून इझिली असं पटकन असं पातळ असं पडलं नाही पाहिजे. तर बघा, थोडं लास्टचं पडत नाही आहे, म्हणजे हे मीडियम आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं मी एक अगदी दोन मिनिट ठेवते याच्यावरती आणि मग आपलं तयार झालेलं आहे. हे अशा प्रकारे चमच्याने मला टाकावं लागतंय, ते लगेच त्याच्यामध्ये पडत नाही इझिली. याचा अर्थ आपलं बॅटर हे व्यवस्थित रेडी झालेलं आहे. इव्हनली त्याला आपण काय करूया, स्प्रेडसुद्धा करून घेऊया व्यवस्थित. सगळं बॅटर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. अर्धा लिटरचं पुडिंग हे एवढे आपलं तयार होतं आणि व्यवस्थित असं स्प्रेड करून माझ्या मुलीला एक छान असं सरप्राईज मी तयार करणार आहे. पण अजूनपर्यंत आपलं पुडिंग रेडी झालेलं नाही आहे. टॅप करून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि एका कढईमध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे.
याला आपल्याला स्टीम करायचं आहे. एक गाडा खाली ठेवलेला आहे, हंड्याच्या खालचा जो असतो तो, तुम्ही जाळी वगैरे ठेवली तरी चालेल. एक महत्त्वाची टीप इथे सुद्धा की हे जे भांडं आहे म्हणजे कुठलं केकचं, हे खालच्या पाण्याला टच नाही झालं पाहिजे. आणि एक अर्धा तास आपल्याला, अर्धा ते पाऊण तास हे आपल्याला बारीक फ्लेमवरती शिजवून स्टीम करून घ्यायचे. आणि हे असं मस्त पुडिंग तयार झालेलं आहे बघा, सॉफ्ट सॉफ्ट, थोडंसं जेली लाईक लागेल तुम्हाला हाताला, पण आता हे सध्या आपण काढणार नाही आहोत कारण याला आपल्याला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. दोन ते अडीच तासानंतर पुडिंग मस्त सेट झालेलं आहे, थंडगार असं पुडिंग खायला रेडी झालेलं आहे. कुठल्याही सुरीचा केक वगैरे काढताना जसा वापर करतो तसा करायचा नाही आहे. याला असं नुसतं पलटी मारायचं आहे डिश घेऊन, थोडंसं टॅप करायचं का लगेच ते पुडिंग त्या भांड्याला सोडून खाली तुम्हाला डिशमध्ये आलेलं दिसेल. छान मस्त टेम्पटिंग असं कलर बघताय तुम्ही की किती कॅरमलचा छान कलर आलेला आहे आपला. छान असं पुडिंग रेडी झालेलं आहे. आणि रेसिपी जर आवडली असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कापूनसुद्धा दाखवते आपण कशा प्रकारे ते आतलं टेक्स्चर झालेलं आहे ते सुद्धा कळेल तुम्हाला. हे बघा किती सुंदर पुडिंग तयार झालेलं आहे. नक्कीच माझ्या मुलीला आवडेल. तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा आणि आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओज घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.